जालन्यात अवैधरित्या साठवणूक करून ठेवलेले दहा गॅस सिलेंडर जप्त, कदीम जालना पोलिसांची कारवाई. जालन्यात अवैधरित्या साठवणूक करून ठेवलेले दहा गॅस सिलेंडर पोलिसांनी जप्त केले. कदीम जालना पोलिसांनी कारवाई केली. जालना शहरातील माडीपुरा भागात एका इसमाने अवैधरित्या गॅस सिलेंडर साठवणूक करून ठेवले असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून कदीम जालना पोलिसांनी माडीपुरा भागात छापा कारवाई करून चाळीस हजार रुपये किमतीचे दहा गॅस सिलेंडर जप्त केले. या प्रकरणी सय्यद इम्रान सय्यद कासिम या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास कदीम जालना पोलीस करीत आहेत. सदर कारवाई कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, उपपोलीस निरीक्षक D D More, police head constable Sada Rathod, Baba Gaikwad, Mateen Shaikh, Dilip Gaikwad आदींनी केली आहे.
काल आम्हाला गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली होती की गॅसचा साठा ए, माळीपुऱ्यामध्ये गॅस साठा करता केलेला आहे. ती माहिती आम्ही A P I Aarti Jadhav madam, More साहेबांना दिली आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. त्यामध्ये दहा गॅस सिलेंडर जप्त केलेले असून अम, गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास पी एस I More साहेब करत आहेत.
कुठल्या ठिकाणी ही कारवाई झाली?
ही माळीपुरामध्ये कारवाई केली.